काही दिवसांपूर्वी परभणी येथे जो हल्ला झाला होता, ही संविधानाची जी चौकट होती, त्या चौकटीला एका माथेफिरू तरुणाने तोडफोड करून तिथे वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला होता. त्याला आपल्याच परभणी जिल्ह्यातील भीमसैनिकांनी चांगला चोप देऊन त्याला तिथेच जेरबंद करून त्याला पोलिसांच्या हवाली केले गेलं. आणि ही घटना ज्यावेळेस घडत होती त्यावेळेस परभणीमध्ये सगळ्या ठिकाणी आपले भीमसैनिक रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त करत होते. त्याच वेळेस तिथे पोलीस प्रशासन जे होतं, त्या पोलीस प्रशासनाने त्या आंदोलकांवरती मारहाण केली, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांना पोलीस कस्टडीमध्ये टाकण्यात आलं. आणि असे निषेध व्यक्त करत असताना वडार समाजाचा आमचा जो तरुण होता सोमनाथ सूर्यवंशी, जो तिथे शिवाजी कॉलेजचा लॉ कॉलेजचा तो विद्यार्थी होता, त्या विद्यार्थ्यावरती सुद्धा त्यांनी गुन्हा दाखल केला होता. असे 50 ते 70 मुलं आज सुद्धा पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्या मुलांची तिथे चौकशी केली जात होती. पोलिसांना माहीत होतं की तो लॉचा स्टुडंट होता. पोलीस कस्टडीमध्ये त्याची चौकशी केली जात होती आणि त्या चौकशी दरम्यान त्यांना असं कळलं की हा लॉचा विद्यार्थी आणि हा हुशार विद्यार्थी आहे. त्याचप्रमाणे त्याला त्या दिवशी 2 दिवसापासून त्याला टॉर्चर केलं जात होतं. त्याचा जेल कस्टडीमध्ये मृत्यू झाला. त्या मृत्यूच्या निषेधार्थ आज रिपब्लिकन सेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर गटातर्फे आज येथे आपण इंदिरा चौक येथे निषेध व्यक्त करत आहोत. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, सरकारला इशारा आहे की असे भीमसैनिक तुम्ही किती जरी मारले तरी आमच्यावरील अन्याय आम्ही खपवून घेणार नाही. नवीन भीमसैनिक तयार होत राहणार. आमच्यामध्ये तेवढा दम आहे. आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. सरकारला आमचा एवढाच इशारा आहे की जेवढ्या आंदोलनकर्त्यावरती जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते सगळे गुन्हे त्यांनी माघारी घेण्यात यावेत. देवेंद्र फडणवीस साहेबांना आमची हीच विनंती आहे की त्यांनी हे जे काम चालू आहे आणि पोलीस प्रशासनाला जे चुकीचं मार्गदर्शन केलं जात आहे ते त्यांनी त्वरित थांबवावं आणि आमच्या आंदोलकांनी गुन्हे मागे घेण्यात यावे. आज वडार समाजाचा जो विद्यार्थी होता तो अत्यंत होतकरू आणि हुशार होता. असेच जर गुन्हे घडत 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 असतील आणि असेच जर आमचे तरुण जर कस्टडीमध्ये जर मरत असतील तर आम्ही ते कदापि खपवून घेणार नाही. आमचा सरकारला इशारा आहे की हे आंदोलन आम्ही शांततेने करत आहोत, पण याच्यानंतर जो उद्रेक होईल तो पोलीस प्रशासनाला सहन करावा लागेल. हे बोलून इथे बोलून एवढंच थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
भारतीय संविधानाचा, रिपब्लिकन सेनेचा, आंबेडकरी एकजुटीचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ
या ठिकाणी ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगेश वसंत जाधव.
रश्मी शुक्ला मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
देवेंद्र फडणवीस करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
रश्मी शुक्लाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मोदी सरकार हाय हाय.
हाय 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 हाय.
अरे, मोदी सरकार हाय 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 हाय. फडणवीस सरकार हाय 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 हाय. फडणवीस सरकार हाय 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 हाय. रिपब्लिकन सेनेचा.